अमरावतीच्या पोलीस अधीक्षक कार्यालयात प्रहारचे आंदोलन. बच्चू कडू यांच्यावर टीका करताना भाजप आमदार प्रवीण तायडे यांच्याकडून आक्षेपार्ह वक्तव्य. भाजप आमदार प्रवीण तायडे यांच्या वक्तव्यानंतर अमरावतीत प्रहार आक्रमक. आमदार प्रवीण तायडे यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची प्रहारची मागणी. आमदार प्रवीण तायडे विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. अमरावती जिल्ह्यात प्रहार व भाजपा कार्यकर्त्यात वाद पेटण्याची शक्यता आहे. आमदार प्रवीण तायडे यांच्या वक्तव्याचा प्रहार करून जाहीर निषेध करण्यात आला. प्रवीण तायडे यांनी बच्चू कडू यांच्या संदर्भात पुन्हा वक्तव्य केल्यास जशास तसे उत्तर देण्याचा इशारा प्रहारच्या वतीने देण्यात आला. त्याचबरोबर अचलपूर आमदाराने बच्चूभाऊ कडू यांच्यावर अभद्र भाषेत टीका केली, अपशब्द वापरले, समोरासमोर भिडायची भाषा केली. त्याच्या विरोधात आज प्रहारच्या सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी यांच्या वतीने ग्रामीण पोलीस अधीक्षक यांना अचलपूरच्या आमदारावर गुन्हा दाखल करावा, तसेच बच्चूभाऊ कडू यांना ललकारायच्या आधी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांशी भिडून दाखवावे, यापुढे लायकीत राहा, अन्यथा ईंट का जवाब पत्थर से दिया जाएगा, अशी प्रतिक्रिया प्रहारचे शहर प्रमुख बंटी रामटेके यांच्या वतीने देण्यात आली.
लोल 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 अचल अचलपूरचा जो वाचाळवीर आमदार आहे, जो बच्चू भाऊला जो अरब भाषेत जो वापरत आहे, तो बच्चू भाऊला धस देत आहे आणि कार्यकर्त्याला म्हणत आहे माझा जो लट तयार आहे तेल लावून कुठे याच असं. अबे छोटासा कार्यकर्ता प्रहारचा, तू सांग तुझ्या घरासमोर उद्या म्हणशील उद्या टाइम दे, तिथं उभा राहते आणि तुझ्या घरासमोर लढायला तयार आहे. पण तू ज्या भाषेमध्ये एखाद्या लोफर सारखा तू आमदाराची भाषा बोलत नाही आहे, तू एखादा झोपडपट्टी सारखा लोफर जो भाषा वापरते त्या भाषेनं तू बोलत आहे. पण प्रहारचा कार्यकर्ता तुला घाबरत नाही. तू हे किती षडयंत्र कर, बदनाम बदनामी करायचा. बच्चूभाऊ दिव्यांग शेतकरी शेतमजूर यांच्या मनात बसलेले आहे, दैवत आहे त्यांचे, त्यासारखे हे खोटारडे आरोप करून तू काही सिद्ध करणार नाही आहे. तुला आमचा चॅलेंज आहे छोट्याशा कार्यकर्त्याचं, तू कधी फोन कुठं म्हण तिथं म्हण तू तयार आहे. तू लट घेऊन ये आमच्या, तू प्रहारवाल्याचे फक्त हात पाय, हाताचा कसा झोडपा बसते हे तू पाय म्हणा फक्त.
आमदार प्रवीण तायडे यांनी बेताल वक्तव्य करून बच्चूभाऊबद्दल जे अर्वाच्य भाषा, शिवीगाळपूर्वक भाषा वापरली, त्याचा सर्वप्रथम आम्ही सर्व प्रहारचे पदाधिकारी कार्यकर्ते निषेध करतो. आणि ज्या पद्धतीनं त्यांनी बच्चूभाऊला ललकारलं, प्रवीण तायडेला माझं आव्हान आहे, बच्चूभाऊ दूर राहू द्या, आमचा एक एक कार्यकर्ता तुला उरून पुरल्याशिवाय राहणार नाही. या पद्धतीनं जर तू निवडून आल्यानंतर उन्माद करत असतील, जेवढे कार्यकर्ते तुझ्याजवळ पूर्ण मतदारसंघात नसतील तेवढे कार्यकर्ते सन्माननीय बच्चूभाऊसोबत एकेका गावात आहे. यानंतर जर अशा पद्धतीची जर भाषा केली तर आम्ही जिथं दिसन तिथं आम्ही सोडले प ठोकल्याशिवाय राहणार नाही. हेही तुम्ही आता आता लक्षात ठेवलं पाहिजे. तुम्ही निवडून आले म्हणजे या मतदारसंघाचे बादशाह झाले किंवा ठेकेदार झाले असं समजू नका. आणि प्रहारचा कार्यकर्ता संघर्षातून मोठा झाला आहे, असे अनेक आंदोलन करून मोठे गुन्हे त्याच्यावर दाखल झाले आहे, तरी तो मागं हटला नाही. आणि तुम्हाला जर वाटत असेल यावेळेस बच्चूभाऊजवळ आमदारकी नसेल तर प्रहारचा कार्यकर्ता खचून जाईल, तुम्ही हे समजू नका. तुम्ही सांगा त्या टाईमवर, सांगा त्या जागेवर, बच्चूभाऊ बाजूनं सोडा. प्रहारचा प्रत्येक कार्यकर्ता तुम्ही म्हणान तिथं, ज्या वेळेस म्हणान तिथं यायला तयार आहे. अशा प्रकारची भाषा जर पुन्हा तुम्ही वापरली तर मग इतका शांतता भंग झाला तर त्याला तुम्ही स्वतः जबाबदार राहणार आहे. तुम्ही आता आमदार झाले हे तुम्ही आता पहिले समजून घ्या. अजूनही तुम्ही निवडणूक सुरू आहे आणि आपण हरलो आहे अशा पद्धतीनं तुम्ही जर बोलत असाल तर हे चुकीचं आहे आणि अशा पद्धतीचं बेताल वक्तव्य यापुढे खपून घेतल्या जाणार नाही. आणि अशी जर अरेरावीची भाषा कराल तर प्रहार कुठेही मागं राहणार नाही. आपल्या पद्धतीनं तुमचा समाचार घेतल्याशिवाय राहणार नाही.
अचलपूर मतदारसंघात भाग्याने आमदार बनलेले, कर्माने नाही, भाग्याने आमदार बनलेले प्रवीण तायडे केवळ दोन महिन्याच्या काळात त्यांची आमदारकी त्यांच्या डोक्यात गेलेली आहे. वीस वर्ष ज्या माणसाने या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं, दीनदलित, अंध अपंग, शेतकरी, शेतमजूर या सर्वांसाठी ज्या माणसाने भरीव कार्य केलं त्या माणसाच्या कार्याची बरोबरी करता येत नाही. म्हणून प्रवीण तायडे आता कॉपी पेस्ट कार्यक्रम करत आहे. बहिरमला ज्यांनी कोणी त्यांचा बॅनर फाडलं असेल त्याचा आम्ही निषेध करतो आणि त्याची चौकशी व्हावी आणि फाडणाऱ्यावर कठोर कार्यवाही व्हावी. पण आज बंबेश्वरी आणि बंब सोमेश्वरी अशी कथा या यांची आहे. यांना पाण्यात सुद्धा बच्चू कडूच दिसतात आणि म्हणून प्रवीण तायडेंनी काल अभद्र भाषेत, संसदीय भाषा त्यांना समजत नाही किंवा संसदीय भाषा त्यांना वापरता येत नाही, अभद्र भाषेत आईचा अत्यंत अनुदारपूर्वक उल्लेख करून, ज्या आईला आपण माता देवी मानतो त्या मातेचा उल्लेख करून त्यांनी संस्कृतीचं हनन केलेलं आहे. मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय Davendra Fadnavis साहेब यांच्याही निदर्शनास आणून देतो की आपला एक आमदार हा अशा प्रकारचं अर्वाच्य कृत्य करतोय, अभद्र भाषा वापरतोय, मातृशक्तीचा अपमान करतोय आणि माजी आमदाराला अरे तुरे करून पाहून घेण्याची भाषा करतोय. साहेब, बीडचं प्रकरण, मस्साजोगचं प्रकरण अचलपुरात घडायची आपण वाट पाहत आहात का? या आमदाराला आता आपण आवर घाला, अन्यथा हे प्रहारचे जे एवढे जे प्रहारचे सैनिक आहे हे काही हातात बांगड्या घालून बसलेले नाही आहे. आणि प्रवीण भाऊ, काम करायचं आहे, कामाने बरोबरी करायची तर बच्चू भाऊची कामाने बरोबरी करा, बच्चू भाऊचा कॉपी पेस्ट करण्याचा प्रयत्न करू नका. बच्चू भाऊ बच्चू भाऊ आहे, हिरो हिरो होत आहे और झिरो झिरो होत आहे. त्यामुळे आपण अशा भाषा वापरून विनाकारण कोणाला ललकारण्याचा प्रयत्न करू नये. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही पोलीस अधीक्षकांना निवेदन दिलं आहे. आम्ही आमच्या तीन मागण्या आहे. पहिली मागणी, बहिरमच्या घटनेची चौकशी करा, बॅनर कोणी फाडलं, कोण थुंकलं, त्याची त्याला पकडा, त्याच्यावर कारवाई करा. ज्या घटनेशी बच्चू भाऊचा किंवा प्रहारच्या कार्यकर्त्यांचा संबंध नाही त्या घटनेशी बच्चू भाऊचा संबंध जोडून हे आमदार लोकांच्या टाळ्या मिळवण्यासाठी खोट्या प्रकारचं भाष्य करत आहे आणि बच्चू भाऊ सारख्या देव माणसाविरुद्ध अभद्र भाषा वापरत आहे. आणि देवळात बसून जर तुम्ही अशी भाषा वापरत असाल तर तुम्हाला देवाचं नाव घ्यायचा अधिकार नाही. आता ही फक्त झाकी आहे, पिक्चर अभी बाकी आहे. आणि म्हणून जर त्यांना खाजून घ्यायचं असेल, जास्त खास सुटली असेल तर आता आमच्या प्रदेशाध्यक्षांनी सांगितलं, आमच्या महानगर प्रमुखांनी सांगितलं, तेच लोक त्यांना सक्षम आहे. बच्चू कडू खूप दूरची गोष्ट आहे, आधी कार्यकर्त्यांशी निपटा आणि मग बच्चू भाऊची भाषा करा, एवढंच या ठिकाणी सांगतो.